नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बघणार आहोत पाण्याचा एक थेंबही वापर न करता आपण इथे बनवलेला आहे चिकन सुका रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे, जवळपास पाव किलो आहे. त्यामध्ये आता अर्धी वाटी ताजं दही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आलं आणि लसूण हे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे इथे जो चिकनचा मसाला आहे तो मी इथे टाकून घेतलेला आहे, साधारण एक चमचा. हे सगळे जिन्नस आपल्याला या चिकनला पूर्णतः एकत्र करून घ्यायचे आहे आणि याला आपल्याला आता अर्धा तास हे राहू द्यायचं आहे. त्यानंतर अर्ध्या तासानंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यात घालून घ्यायचं आहे जिरं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि त्यानंतर आपल्याला इथे फक्त अर्धाच टमाटा घालायचा आहे, कारण की आपण यामध्ये दही घातलेलं आहे अर्धी वाटी, त्यामुळे फक्त इथे आता आपल्याला अर्धा हा टमाटा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे अर्धा टमाटा घालून झाल्यानंतर इथे आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आताच एकदाच आपल्याला हे सगळं मीठ टाकून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पुन्हा इथे मीठ टाकायचं नाहीये. तर अशा पद्धतीने मीठ टाकून झाल्यानंतर कांदा आणि टमाटा चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धा तासानंतर हे चिकन जे आपण दह्यात भिजवत ठेवलेलं होतं मसाले टाकून, ते आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये त्या फोडणीसोबत. त्यानंतर इथे आपल्याला आता वरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता चिकन हे छानपैकी त्यामध्ये मिक्स केलं गेलं. त्यानंतर इथे मी वरती एक ताट ठेवून घेतलं. त्यानंतर इथे जवळपास एक ग्लासभर पाणी मी वरती ठेवून घेतलेलं होतं ताटावरती, की जेणेकरून खाली चिकन हे चिटकणार सुद्धा नाही. तर तुम्ही बघू शकता पाणी न टाकता या चिकनला त्याचंच पाणी हे सुटलेलं आहे, कारण की आपण दही आणि मीठ वगैरे टाकलेलं असल्यामुळे दह्याला हे नंतर पाणी सुटतं आणि स्वतः चिकनला सुद्धा पाणी सुटतं. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाच ते सात हे पुदिन्याचे पानं तोडून टाकून घेतलेले आहे. त्यामुळे ह्या चिकन फ्रायला एक वेगळीच चव येते. तुम्ही बघू शकता आता आपल्याला अजून पुन्हा हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, वरतून आपल्याला कोणतंही पाणी टाकायचं नाही आहे, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा मी ते ताट ठेवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं हे चिकन सुक्का इथे तयार झालेलं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंटसुद्धा करा. चला तर मग बघू, तुम्ही इथे बघू शकता की चिकन सुका रेसिपी ही किती सुंदर दिसते आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम.
एकूण एक जो पीस आहे त्याला सगळा मसाला हा लागला गेलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला like, share, comments and subscribe. आणि अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा चिकन सुक्का नक्कीच बनवून बघा. करायला अतिशय सोपा आहे, जास्त वेळही नाही आणि जास्त मसालाही नाही आणि चवीला म्हणाल तर भन्नाट. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.